महाराष्ट्राचं फेव्हरेट कपल म्हणजेच रितेश देशमुख आणि जेनिलिया देशमुख. दोघेही चाहत्यांच्या मनावर राज्य करत आहेत. दोघांची जोडी Tujhe Meri Kasam या सिनेमातून प्रेक्षकांसमोर आली. 21 वर्षांआधी रिलीज झालेला Tujhe Meri Kasam हा या सिनेमातून रितेश आणि जेनिलिया यांनी डेब्यू केला होता. Tujhe Meri Kasam हा सिनेमा रि-रिलीज केला जाणार आहे. दोघांनी नुकतीच सिनेमाच्या री रिलीजची तारीख घोषित केली आहे. सध्या अनेक सिनेमे हे री रिलीज केले जात आहेत. रितेश आणि जेनिलिया यांचा हा सिनेमा 21 वर्षांआधी रिलीज होता, पण त्यांचा तो सिनेमा आजवर अनेकांनी पाहिलेला नाही. तो रिलीज झाला मात्र त्यानंतर तो कधीच टेलिव्हिजनवर दाखवण्यात आला नाही. कोणत्या OTT प्लॅटफॉर्मवरही तो सिनेमा पाहायला मिळाला नाही. दोघांचा हा सिनेमा पाहण्याची सर्वांची इच्छा अखेर पूर्ण होणार आहे. रितेश आणि जेनिलिया यांचा Tujhe Meri Kasam हा सिनेमा रिलीज होणार आहे. नुकतीच दोघांनी याची घोषणा केली. रितेशनं सिनेमाचं पोस्टर शेअर करत खास पोस्ट लिहून रिलीज डेटची घोषणा केली आहे. त्याने लिहिलं, इथून सगळ्याची सुरुवात झाली. Tujhe Meri Kasam हा आमचा पहिला चित्रपट 3 जानेवारी 2003 रोजी रिलीज झाला. तुम्ही अनेक वर्ष या चित्रपटावर आणि आमच्यावर केलेल्या प्रेमाबद्दल नेहमीच कृतज्ञ आहोत. तुम्ही Tujhe Meri Kasam कुठे पाहू शकता? आमच्याकडे आता याचं उत्तर आहे. Tujhe Meri Kasam सप्टेंबर 13 रोजी पुन्हा प्रदर्शित होणार आहे. पहिलं वहिलं हे खूप खास असतं. रितेश आणि जेनिलिया यांच्यासाठी त्यांचा पहिला सिनेमा खूप खास होता, कारण याच सिनेमात दोघचे सूर जुळले होते. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केलं. रितेश आणि जेनिलियाच्या पहिल्या सिनेमाची निर्मिती रामोजी राव यांनी केली होती. लोकांनी पुन्हा पुन्हा येऊन थिएटरमध्ये सिनेमा पाहावा असं त्यांचं मत होतं. रामोजी राव यांनी सिनेमाचे डिजिटल राईट्स त्यावेळेस विकले नाहीत. मूव्ही चॅनेल फक्त तेच सिनेमे दाखवू शकते जे ज्यांचे अधिकार त्यांना आहेत. प्रोडक्शन हाऊसकडून खरेदी केलेले सिनेमे ते दाखवतात. Tujhe Meri Kasam हा सिनेमा 2003 मध्ये प्रदर्शित झाला होता, मात्र त्याचे डिजिटल राईट नसल्यामुळे हा सिनेमा आजवर चॅनेलवर दाखवण्यात आला नाही. पण आता हा सिनेमा ट्रू एंटरटेनमेंटवर पाहायला मिळणार आहे. रितेश आणि जेनिलिया यांच्या चाहत्यांनी ही आनंदाची बातमी ऐकून आनंद व्यक्त केला आहे.